तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये Food and devotion आणि स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे या फुलांबद्दल. तर बघू शकता तुम्ही की किती सुंदर सुंदर फुलं जी आहेत ती मार्केटमधनं आणलेली आहे. तर का इतकी फुलं घ्यायची गरज पडते? मुख्यतः त्याचे दोन कारणं आहेत. सगळ्यात आधी की मुंबईमध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये फ्रेश फुलं रोज झाडांवरनं तोडणं अगदी म्हणजे इम्पॉसिबलच आहे. कारण कोणाकडे एवढा वेळ नसतो सगळ्यात आधी तर की रोज जायचं, फ्रेश फुलं झाडावरनं तोडून आणायची किंवा मार्केटमधनं आणायची. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे रेट सारखे बदलत असतात. आणि तिसरं मुख्य कारण म्हणजे की आता सणवार येत आहेत तर फुलं सोन्यापेक्षा कमी भावात देत नाही. <laughs> असं सार्कॅस्टिकली म्हणायला गेलं तर फुलांचा भाव जो आहे सणावारांच्या आदल्या दिवशी, जसं काही मुख्य दिवस असेल, जसं आता दिवाळी आहे तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणा किंवा एक दोन दिवसाआधी भरपूर वाढतो आणि ते आपल्याला रिझनेबल वाटत नाही. सो असं थोडं चार पाच दिवसाआधी आपण फुलं घेऊन आलोत ना मार्केटमधनं आणि त्यांना व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलं की फुलं चांगली राहतात, ताजीतवानी राहतात आणि रोजच्या पूजेला, सणावारांना सुद्धा आपल्याला कामी येतात. आणि अगदीच थोडी खराब झालीही होत तर नाही, पण जर थोडी वाटत असेल आपल्याला तर आपण त्याचं आपण काय करू शकतो की पाकळ्या बनवून त्याला आपल्या रांगोळ्यांमध्ये किंवा सजावटीसाठी सुद्धा उपयोगी ठरू शकतात. फ्रेश फ्लावर्सचं जे डेकोरेशन आहे ना ते कुठलीही आर्टिफिशियल वस्तू कम्पेअर आपण करू शकत नाही. फ्रेश फ्लावर्सचं डेकोरेशन आणि आर्टिफिशियल डेकोरेशन जे आहे ते कितीही केलं तरी मॅच होत नाही. फ्रेश फ्लावर्सचं डेकोरेशन खूप सुंदर दिसतं. सो व्यवस्थित आपण ऑर्गनाईज करून ठेवायचे तर आपले दोन तीन फायदे होतात. एक तर आपल्याला ते फुलं जेव्हा पाहिजे तेव्हा अवेलेबल असतात सजावटीसाठी म्हणा, पूजेसाठी, आणि आणि दुसरं आपल्याला एका रिझनेबल कॉस्टमध्ये ना ही फुलं मिळतात. तर पूर्ण व्हिडिओ बघा, कारण आता मी तुम्हाला शेअर करेल हे सगळे फुलं कसे आहेत, कुठले कुठले आहेत ते दाखवेल आणि शेअर करेल यांना ठेवायचं कसं जेणेकरून हे चांगले टिकतील फ्रीजमध्ये. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि चला तर बघूया आता एक एक करून आपण सगळे फुलं. तर मंडळी हे बघा, सगळ्यात पहिले हे फुलं जे फ्रेश फ्लावर्स आहेत ते शेवंती आहे, पिंक कलरची आणि येलो कलरची. तुम्ही बघू शकता हे किती टवटवीत दिसताय ना फुलं. तर हे फुलं जे आहेत ते दादर मार्केटवरनं आणलेले आहेत सगळे फुलं दादर फुल मार्केटमधनं. आणि आता आपल्याला याला व्यवस्थित जे आहे ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे मार्गशीर्ष गुरुवारी आणि रोजच्या पूजेतसुद्धा आपल्याला कामी पडतील. तर सगळ्यात आधी हे पिंक फुलं, आपण ते अस्तरचे फुलं म्हणतात बघा, संक्रांतीला मार्गशीर्ष महिन्यात वापरले जातात, पण ते फुलं आहे ना आणले की लगेच दुसऱ्या दिवशी ते थोडे कोमेजतात. तर त्यापेक्षा अशी पिंक शेवंती वापरली तर पूजेत सुद्धा, लक्ष्मीच्या पूजेत ही पिंक शेवंती चांगली दिसते. तर हे बघा येल्लो आणि पिंक शेवंती किती टवटवीत फुलं आहेत. तर हे आहे आपला पहिला पहिल्या टाईपचे फुलं जे मी आणलेले आहे. दुसऱ्या टाईपचे जे फुलं आहेत ती आहे ही आपली पांढरी शेवंती. ही माझी सगळ्यात फेवरेट फुल आहे. हे पूजेत देवांना वगैरे खूप सुंदर दिसतं आणि याचं डेकोरेशन पण खूप छान दिसतं. सो ही जी आहे ती आपली पांढरी शेवंतीची फुले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की काही काही फुलं आहे ना थोडीफार बघा काळपट थोडी दिसत आहे. तर ते रिझन काय होतं, जसं आपण फुलं आणलेत आणि असेच्या असे फ्रीजमध्ये ठेवले ना, तर इथे बघा तुम्ही ते पाणी पाणी रिलीज करतं आणि हेच पाणी लागून फुलं परत जी आहे तेच पाणी फुलांना, प्लास्टिक असतं तर ते पाणी कुठे बाहेर इव्हॅपोरेट व्हायला जागा राहत नाही आणि हेच पाणी ना फुलांना खराब करतं जेव्हा आपण त्यांना फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा. तर ही आपण ते पुढे बघूया की फुलं कशी ठेवायची. तर ही नेक्स्ट आपले जे फुलं होते ते पांढरी शेवंती. ठीक आहे, आता पुढची फुलं दाखवते. तर मंडळी बघा, ही आहेत आपली पुढची पुढच्या टाईपची फुले जी आहेत झेंडू, गोंदा किंवा तुम्ही तुमच्या भाषेत काय म्हणता याला. आणि हे हळदी कुंकू फुलं, आमच्याकडे यांना जरा हळदी कुंकू फुलं असं म्हटलं जातं, हळदी कुंकूची फुलं, कारण यांची शेड जी आहे ना ती बघा थोडी हळदी कुंकू टाईप याचा कलर आहे. आणि हे फुलं छान ठेमेठोक असतात, लवकर अजिबात खराब होत नाही. यांना साधं प्लास्टिकमध्ये जरी ठेवलं ना तरी दहा ते बारा दिवस तर यांना काहीही होत नाही. नंतर थोडे ते कोमेजतात आणि जरी ते थोडे खराब होत जरी आले ना तरी असं आपल्याला ते दिसून पडत नाही की हां हे खराब झालेले आहे. तर जर खराब झाले तर डेकोरेशनमध्ये आपण त्याच्या पाकळ्या करून तर वापरू शकतो, पण यांनासुद्धा आपण सहसा, मी तरी यांना प्लास्टिकमध्येच ठेवते कारण यांना सहसा काहीच होत नाही, एवढं लवकर तरी हे खराब होत. तर नंतर नंतर बघा मंडळी, ही जी आपली फुले आहेत ती आहे तीच सेम हळदी कुंकू पॅटर्नचीच फुलं आहेत, झेंडूची फुलं, फक्त याचं शेड जे आहे ते थोडं डार्कर आहे. आणि सेम याचं पण असतं. इथे पण बघू शकता तुम्ही, हे फ्रीजमध्ये ठेवलेली होती, पाणी आहेत पण फुलांना काहीही झालेलं नाही, अगदी टवटवीत आहे, थोडंसं फक्त पाणी जे आहे ते सुटलेलं आहे. आणि फुलं आणल्या आणल्या ना त्यांना सुकत ठेवलं ना, म्हणजे आपण काही तास त्यांना सुकत ठेवलं की त्याचं पाणी जे आहे ते लगेच इव्हॅपोरेट होऊन जातं आणि फुलं अशी छान ड्राय असतात, त्यामध्ये मॉइश्चर कमी असतं.
मग तेव्हा पण ही फुलं जास्त टिकतात. त्यानंतर बघा मंडळी, ही आहे आपली झेंडूची फुले, जी खूप कॉमन आहेत, सगळीकडे यूज होते, पूजेमध्ये, देवासाठी यूज होते आणि आपल्या डेकोरेशनसाठी यूज होते. सो ही खूप कॉमन फुलं आहेत आणि ही सुद्धा ना जरा लवकर खराब होत नाहीत, पण कंपेअर जर केलं आपण त्या हळदी कुंकूच्या फुलांसोबत आणि याच्यासोबत तर कम्पॅरेटिव्हली हे थोडे लवकर खराब होतात. तर यांनासुद्धा एक प्रॉपर टेक्निकने आपण स्टोअर करायचं असतं. त्यानंतर बघा मित्रांनो, ही आहे आपली गुलाबाची फुलं, येल्लो गुलाब, छोट्या साईजचे, अगदी सुंदर दिसणारे, खूप सुंदर दिसतात पूजेत किंवा सजावटीला. तर हे पण थोडे टिकतात, पण इतके पण नाही, असं त्यांना व्यवस्थित स्टोअर करून ठेवावं लागतं, नाहीतर लवकरच ते खराब होतात. पण याचं प्लस पॉईंट एक असतं की याच्या पाकळ्या आपण इझिली करू शकतो. थोडं खराब झालं ना तर पाकळ्या तरी कुठे ना कुठे रांगोळीमध्ये म्हणा किंवा कुठे ना कुठे यूज आपण करू शकतो, किंवा साधं सजावटीला साध्या पाकळ्या जरी टाकल्या तरी ते एक पॉझिटिव्ह लुक येतं त्याने आणि खूप असं मन प्रसन्न करणारं वाटतं. सो हे येल्लो जे गुलाबाची फुलं आहेत ना ती भरपूर अशी पॉझिटिव्ह वाईब्स म्हणतो ना आपण, ते देणारी आहेत. तर बघ, पुढचं जे आपले फुलं आहेत ते आहेत असे मिक्स रोजेस, बघू शकता तुम्ही, असे लाल आणि येल्लो कलरचे छान मिक्स रोजेस आहेत. हे लाल जे रोज आहेत ना ते मी पांढऱ्या कलरच्या शेवंतीसोबत कंबाईन करते आणि ठेवते, देवांना वाहते. तर खूप सुंदर असा देवघराला लुक येतो आणि खूप प्रसन्न असं घरातलं वातावरण वाटतं. हे लाल आणि गुला लाल आणि आपले शेवंती जे आहेत ना ते खूप छान असं कॉम्बिनेशन करता येतं त्याचं आणि लुक पण एकदम छान वाटतो. तर हे असे होते सगळे फुलं आपले आणलेले, शॉपिंग आपण केलेली आहे फुलांची ती. आता मी तुम्हाला आता मी तुम्हाला दाखवेल की त्यांना ठेवायचं कसं, जेणेकरून ते जास्त दिवस फ्रीजमध्ये टिकतील. तर बघा, ही माझ्याकडे एक बास्केट आहे. बास्केट म्हणजे कसं टोपलं आहे ज्याला असे पोर्स आहेत, छिद्र आहेत त्याला, आणि याच्यात फुलं बऱ्यापैकी टिकतात. आता जसं तुम्ही इथे बघू शकता, ही जी फुलं आहेत ना ती एक आठवडा जुनी आहेत, पण तरी बऱ्यापैकी फ्रेश आहेत. आणि आणि अर्धी म्हणजे ही जी फुलं आहेत ना ती तीच जर तुम्ही एक आठवडाभर प्लास्टिकमध्ये ठेवली तर ती लगेच कोमेजायला चालू होते. आता इथे मी कपडा वगैरे टाकलेला नाही आहे म्हणून ते जरा कोमेजत आहे, पण छान कपडा टाकून आपण व्यवस्थित ठेवलं की ती भरपूर पद म्हणजे प्र चांगली अस चांगली राहतात, भरपूर दिवस टिकतात.
ही आहेत माझी एक आठवडा जुनी फुलं. आता ही मी लगेच वापरायला घेईल आणि त्यांना म्हणजे सजावटीसाठी वगैरे वापरेल आणि देवांना व्हायलाही फ्रेश फुलं वापरेल. तर यांना मी प्लास्टिकमध्ये शिफ्ट करते आणि लवकरात लवकर वापरते आणि तुम्हाला दाखवते की फ्रेश फुलं जी आहेत ती कशी आपण स्टोअर करायची. तर हे बघा, इथे मी ही आपली एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे जी आपण वापरूया फुलं स्टोअर करायला. आणि हा जो आहे ना माझ्याकडे एक मायक्रोफायबरचा रोल आहे, मायक्रोफायबर कपड्याचा रोल आहे, जो आपण किचन डेली यूजसाठी पुसायला वगैरे वापरू शकतो. आणि खराब झालं की त्याला डायरेक्ट यूज अँड थ्रो करून द्यायचं, म्हणजे ते त्याच्यासाठीच बनलेले असतात. जसं आपण बघू शकतो इथे बघा एक पार्टिशन आहे, ही लाईन आहे, जसे आपल्या टिश्यू रोल्सला असतात ना तशासारखं. तर हे टॅवेल्स मायक्रोफायबर क्लॉथ तुम्ही यूज करू शकता. आणि यूज झालं, तुम्हाला वाटलं की आता झालं हे, म्हणजे याची थिकनेस कमी झाली किंवा आता हे आपल्या एवढं यूजमध्ये येणार नाही, तेव्हा तुम्ही याला फेकून देऊ शकता. ठीक आहे, तर हे मल्टीपर्पजसाठी यूज होतं किचनमध्ये वगैरे खूप ठिकाणी आपण याला वापरू शकतो. तर हा फ्रेश एक मायक्रोफायबर क्लॉथ जे आहे ते मी आता या चाळणीत टाकते आणि फुलांना छान अरेंज करते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा इथे तुम्ही बघू शकता की किती सुंदर पद्धतीने जे आहे ते मी असं यांना छान थोडंसं हलकं प्रेशर देऊन त्यांना सेट केलेलं आहे या चाळणीमध्ये. आणि हे झालं ना की काय करायचं, एक दुसरा मायक्रोफायबरचा कपडा आपल्याकडे जो आहे किंवा एक नॅपकिन तुमच्याकडे असेल असा जो पाणी सोकत असेल अशा कपड्याला याच्यावर ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता की या इथे तुम्ही बघू शकता की याचं छान मी असं याला कवर केलेलं आहे. वरचं मायक्रोफायबर क्लॉथ जे आहे ते चाळणीत अडकवून याला एक कवर चांगलं दिलेलं. आता पुढे बघा की या चाळणीमध्ये पण मी एक मायक्रोफायबरचा कपडा जो आहे तो खाली टाकलेला आहे आणि सेम या मायक्रोफायबरच्या कपड्याने याला कवर करते. आता चाळण्या तर माझ्याकडे दोनच होत्या, तर म्हणून मी हे जे हळदी कुंकूची फुलं आहेत त्यांना जसं मी सांगितलं की यांना ठेमेठोक असतात, जास्त काही होत नाही, तर यांना जसं जसंच्या तसं आपण प्लास्टिकमध्ये राहू दिलं तरी चालेल किंवा माझ्याकडे एक कापडी पिशवी आहे त्यात मी हे फुलं जे आहे ते ठेवणार आहे, तर ते पण तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता या अशा प्रकारच्या ना कापडी पिशव्यांमध्ये मी ही फुलं झेंडूची आपली ठेवलेली आहे. आता हे बघा, ही गुलाबाची फुलं ठेवली तर मी प्लास्टिकमध्येच आहे, पण त्यामध्ये एक असा छानसा मायक्रोफायबरचा जो आहे तो नॅपकिन मी ठेवलेला आहे. त्याने काय होईल ना, या फुलांमधलं जे पाणी आहे तो हा कपडा शोषून घेणार आणि परत प्लास्टिक जर नुसतं असतं तर ते पाणी प्लास्टिकला लागलं असतं आणि परत त्या पाण्याने आपली फुलं खराब झाली असती, तर तसं काही होणार नाही. तर असं पण तुम्ही जर तुमच्याकडे बास्केट नसेल किंवा कापडी थैल्या कमी असतील तर असं पण तुम्ही एका पद्धतीने ही फुलं ठेवू शकता. हे बघा, आता फुलांना छानसं असं पॅक करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. काहीही होत नाही, बरेच दिवस फुलं छान आपली टिकतात. आता लास्ट आपले जे झेंडूचे फुलं उरलेले आहेत त्यांना ना मी कसं स्टोअर करते, त्यांना कुठलं कापड वगैरे यूज करत नाही. हे मी पण पहिल्यांदाच करते असं स्टोअर. बघूया आता ते किती दिवस चांगले राहतात. तर ह्या ज्या थैल्या आहेत तुम्ही बघू शकता, इथे यांना छोटे छोटे छिद्र आहेत. हां, तर या हे आपल्याला इन्स्टामार्ट किंवा स्विगी आपण इकडनं जेव्हा भाज्या बोलवतो ना, तर ते भाज्यांच्या थैल्यांना असे स्पेसिफिकली होल्स देतात. तर या थैल्यांमध्ये मी पण आता पहिल्यांदा ठेवून बघणार आहे की फुलं कशी टिकतात. तर ही पण एक पद्धत आहे, कारण इकडनं कसं फुलांना जेव्हा ते रेस्पायर करतात त्यांना श्वास घ्यायला जागा राहील, तर पाणी जमा होणार नाही, त्यामुळे ते लवकर खराब होणार नाही असं मला वाटतं. त्याच कारणामुळे, कारण आपल्याला माहिती आहे फळ फळं भाज्या ते सुद्धा रेस्पायर करत असतात, त्यातलं इथिलीन जे आहे ते रिलीज होत असतं. तर हे तसंच फ्रेश प्र फ आपले फुलं पण एक टाईपचं फ्रेश प्रोड्यूसच आहे. तर ते पण नको व्हायला, कारण मी फुलंसुद्धा एकदा ऑनलाईन बोलवलेले तर सेम ते अशा थैल्यांमध्येच आले होते ज्याच्यावर असे छिद्र होते छोटे. तर तेच मी आता करते की झेंडूचे फुलं जे आहेत ते या थैल्यांमध्ये मी पॅक करून ठेवते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा मंडळी, आपलं हे जे फुलं आहेत झेंडूची फुलं, ती छान अशी पॅक झालेली आहे आता. आणि आपण आता यांना फ्रीजमध्ये ठेवूया. आणि तर बघा मित्रांनो, कसं माझे हे दोन कप्पे जे आहेत फ्रीजचे नुसते फुलांनी भरलेले आहेत. आता सणवार येत आहेत, मार्गशीर्ष महिना आहे, तर हे फुलं नक्कीच माझ्या तर हे फुलं तर हे जे फुलं आहेत ते नक्कीच माझ्या उपयोगी पडणार आहे. आणि हे फुलं यूज करून मी छान सुंदर सजावट करणार आहे, देवांना वाहणार आहे आणि अगदीच प्रसन्न वातावरण जे आहे ते घरात असणार आहे. तर तुम्ही पण चॅनलला लाईक चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ह्या ऑर्गनायझेशन टिप्स ज्या आहेत त्या तुम्ही आपल्या घरी फ्लावर्स स्टोअर करायला यूज करा आणि तुम्हाला या कशा वाटल्या, रिझल्ट काय आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर thank you so much, धन्यवाद तुम्ही आपला टाईम दिला आणि हा व्हिडिओ बघितला. अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.